मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Satpur कॉलनीतील पी एल ग्रुप.
गणेशोत्सव मंडळातर्फे आयोजित गणेशोत्सवामध्ये
जसं की सरांनी सांगितलं,
सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, बिल्डर अंकुश धोंगडे पाटील आणि कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल यांच्या हस्ते आरती.
मागच्या वर्षी आणि या वर्षी पण मला इथं हा सन्मान दिला आहे, त्याच्यासाठी खूप खूप आभार आपला.
पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळातर्फे खाटू श्याम हा देखावा सादर करण्यात आला आहे.
सामाजिक कार्यक्रम करताना
या गणेशोत्सवामध्ये सामाजिक कार्यकर्ते अंकुश धोंगडे पाटील आणि कॅनरा बँकेचे मॅनेजर राजेश जयस्वाल यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
नमस्कार मित्रांनो, प्रथमतः मी नानाभाईंचे आभार मानतो की त्यांनी मला ही आरतीसाठी संधी दिली.
अ, जसं की सरांनी सांगितलं, माझं पण नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद आहे. त्यांनी मागच्या वर्षी आणि या वर्षी पण मला इथं हा सन्मान दिला आहे, त्याच्यासाठी खूप खूप आभार आपला. हा एक सामाजिक कार्यक्रम करताना खूप आपल्याला काय आहे ना, ते समाजासाठी काहीतरी आपण करू, पहिले ही विचार यावा लागतं. ते विचार आल्यानंतर आपण कसं काय त्याला हे मूर्त रूप देऊ, त्याच्यासाठी खूप खूप विचार करून, खूप खूप प्रयत्न करून असं काही एक प्रोग्राम आपण साजरा करू शकतो. आणि त्याच्यासाठी आपल्या नाना भाऊंना खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आणि या प्रोग्रामासाठी, या मंडपासाठी, या पूर्ण जे आपले कार्यक्रम आहे यासाठी जे जे लोक आपले छोटे किंवा मोठे योगदान दिले आहे त्यांना सर्वांना मनपूर्वक आभार. आणि असंच आपण एक मित्र राहू, एकत्र एकत्र राहून समाजाला एक, क्या बोलते हैं उसको, एकता लेके आए समाज में. और इसके साथ मैं अपना वक्तव्य समाप्त करता हूँ. Thank you, धन्यवाद.
पी एल ग्रुप मंडळातर्फे सर्व आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे मी आभार मानतो. आमचे आधारस्तंभ नानाभाई लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रम संपन्न होतोय, त्यांचे पण खूप खूप आभार. सर्व पी एल ग्रुप पदाधिकाऱ्यांचे पण खूप खूप आभार. असंच सहकार्य असू द्या.
यंदाच्या जयंती उत्सवाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज सुरू आहे आणि निश्चितच श्याम बाबांचा देखावा आपण या ठिकाणी सादर केलेला आहे आणि तो सातपूरकरांच्या पसंतीस निश्चित उतरेल असं नाविन्यपूर्ण वैविध्यपूर्ण या ठिकाणी देखावे आपण मंडळातर्फे सादर करत असतो. आणि निश्चितच या ठिकाणी राजस्थानमधील खाटू श्यामला ज्यांना जाता येणं शक्य नाही त्यांच्यासाठी सातपूर कॉलनीमध्ये ही खाटू नगरी नाना भाऊंनी उभारली आहे. तर नाना भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या. आणि मला विश्वास आहे या ठिकाणी तुम्ही ज्यांची ज्यांची अर्जी या ठिकाणी दाखल होईल निश्चितच त्यांची मनोकामना पूर्ण होईल अशी श्याम बाबा चरणी मी प्रार्थना करतो. पी एल ग्रुप मित्र परिवार सर्व दरवर्षीप्रमाणे आपण मागील वर्षी आई जगदंबेच्या वणीच्या गडावरचा देखावा या ठिकाणी सादर केला होता. तत्पूर्वी वैष्णोदेवीचा या ठिकाणी गड उभारला होता. तत्पूर्वी मागच्या वर्षी आपण खंडोबा महाराजांचा या ठिकाणी जेजुरीगड उभारला होता आणि आज या ठिकाणी आपण खाटू श्याम यांचा देखावा सादर केलेला आहे. बोला श्याम बाबा की.
युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्ष सुनील गायकवाड, मंगेश वाघमारे, अझर शेख, जीवन रायते, मनोज आहिरे, विजय तलाखे, कमलेश पगारे, रवी पालवे, नाना जाधव, रोशन पाटील, अमर काळे, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटावटे, किरण साळवे, दीपक उबाळे, विकी सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ, अजय जाधव, शरद काळे, दीपक उबाळे आणि कार्यकर्ते उत्सवाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.
प्रथम गजानन गणपतीची सेवा करायची.
म्हणे भावानं मला सेवा करायची,
करायला गेला गणपती.
मला केलं तरी गणपती.
गणपतीशिवाय कोणतं कार्य सिद्ध होत नाही. सेवा करायची गजानन गणपतीची.
म्हणे भावानं मला सेवा करायची गजानन गणपतीची.
आणि सेवा कशी करणार?
म्हणे भावानं.
गणपती गणपती.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.